पारमार्थिक होणं म्हणजे आस्तिक होणं देखील नाही, नास्तिक होणं देखील नाही, वास्तविक होणं आहे. तुम्हाला वास्तविक होता यायला पाहिजे. तुम्हाला जे प्रॅक्टिकली आहे ना, ते फेस करण्याची ताकद म्हणजे परमार्थ आहे. त्यामुळे नामस्मरण किंवा एखाद्या गोष्टीचा तुम्ही करत असलेलं प्रदर्शन याला मी निश्चितच परमार्थ म्हणत नाही आणि त्याचबरोबर मी नास्तिकतेला देखील स्वीकारणार नाही. डॉक्टर जेव्हा तुम्हाला प्रिस्क्रिप्शन देतो तेव्हा तुम्ही काय सगळ्या जगाला ओरडून सांगता का हे माझं प्रिस्क्रिप्शन आहे? तुम्हाला माहिती की या गोळ्या मला गपचूप घ्यायच्या, 3 वेळेला घ्यायच्या आणि त्या 3 गोळ्यांनी माझी तब्येत नीट होणार आहे. ही जी वास्तविकता आहे ना, तीच परमार्थाची वास्तविकता आहे. हा तुम्हाला तुमच्या गुरुनी दिलेला कानमंत्र आहे, गुज मंत्र आहे. तो तुम्ही तुमच्यापुरता ठेवायचा आहे मर्यादित, आणि तुम्ही तो स्वतःच्या हृदयामध्ये सांभाळत सांभाळत स्वतःवरती काम करायचंय. स्वतःचाच तुम्ही इम्पॅक्ट अनालिसिस करायचा आहे. तुम्ही स्वतःचाच अनालिसिस करून स्वतःची फुटपट्टी लावायची आहे की मी आधी असा होतो, तीच घटना जेव्हा 5 वर्षापूर्वी घडली तेव्हा माझ्या रिॲक्शन्स काय होत्या आणि आज जर 5 वर्षानंतर ती घटना घडतीये तर आज माझ्या रिॲक्शन्स काय आहेत. ही फुटपट्टी जगामध्ये तुम्हाला इतर कोणीही देऊ शकणार नाही. तर परमार्थाचा अर्थ हा स्वतःवरती काम करण्याचा आहे. मग त्या केसमध्ये तुम्ही कदाचित नामस्मरण करत असाल किंवा ध्यानधारणा करत असाल तर तुम्ही एक लक्षात घ्या की त्याचा दिखाऊपणा करू नका. ती तुमच्या स्वतःच्या पुरती वैयक्तिक साधना आहे हे तुम्ही अतिशय मनापासून समजा. तुमचं जे गुरुतत्व आहे ते तुमच्याबरोबर अखंड आहे.